नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कृतिदेवमध्ये जेव्हा आपण टाईप करत असतो तर टाईप करत असताना 055मध्ये टाईप करत असताना आपल्याला जर एखादा जोड शब्द जर घ्यायचा जर असेल तर आपल्याला शॉर्टकट कीने तो अर्धा शब्द किंवा जे कठीण शब्द आहेत ते आपल्याला घ्यावे लागतात ते. ओके, मग ती शॉर्टकट की कोणती असते तर alt दाबून तुम्हाला जे काही तुमच्या नमलॉकमध्ये जे काही नंबर्स वगैरे दिलेले आहेत ते तुम्हाला काय करावे लागतात, ते प्रेस करावे लागतात. ते मागे मी जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मुलांनी मला म्हणजे स्टुडंट्सनी मला कमेंट केलेली होती की मॅडम हे सगळे जे कोड आहेत ते आमच्या लक्षात नाही राहते, तर मग काही आपल्याला शॉर्टकट वगैरे असं वापरता येईल का? तर शॉर्टकट वगैरे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही सांगणार आहे कारण त्याला शॉर्टकट आहेच नाही आहे, पण ते लक्षात राहावे म्हणून आपण थोडीफार एक ट्रिक वापरणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, पहा ती तुमच्या कामाला येते का, जर येत असेल तर नक्कीच मला सांगा. ओके, तर मग आता काय पहिले आपल्याला कसं करावं लागतं, जर आपण कृतिदेवमध्ये जर कुठला जर आपल्याला जोड शब्द जर लिहायचं जर असेल तर आपल्याला काय करावं लागतं, alt दाबून तो नंबर प्रेस करावा लागतो. तुम्हाला एक दोन करून दाखवते. आता मला लिहायचे उ, तर मग आपण काय करणार, alt दाबून 0 197. ओके, मला क्र लिहायचे तर alt दाबून 0 216, सॉरी alt दाबून 0 216 हे मला टाईप करायचे. ओके, आता हे थोडेफार माझ्या लक्षात आहेत, मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते म्हणून थोडेसे लक्षात राहिलेले आहेत. पण जर आता तुम्हाला तर पूर्ण शब्द लक्षात ठेवायचे किंवा पूर्ण शॉर्टकट की लक्षात ठेवायचं तर त्याच्यासाठी आपण एक छोटीशी ट्रिक वापरणार आहोत. तर मग ती ट्रिक कोणती? ओके, तर आपल्याला काय करायचं आहे, एक्सेल ओपन करायचं आहे. MS ऑफिसमध्ये जो काही एक्सेल ऑप्शन असतो तो एक्सेल ओपन करायचा आहे. मी ऑलरेडी ओपन करून ठेवलेला आहे इथे. तर मग एक्सेलमध्ये जायचं आहे, इथे तुम्हाला 1 पासून तर 255 पर्यंत नंबर लिहायचे आहेत. ओके, तर मग मी पहिला नंबर लिहिला, त्याच्यानंतर मी दुसरा नंबर लिहिला. आता एक्सेलच्या तुम्हाला हे माहिती असेल, ऑटोफिल करता येतं, याला सिलेक्ट करायचं. इथे हा जो चौकोन आहे त्याच्यावर तुम्ही माऊस घेऊन गेलात की प्लस असं ब्लॅक कलरचं प्लसचं चिन्ह येतं, त्याला प्रेस करून आणि खेचायचे की बाकीचे जे नंबर्स आहेत ते ऑटोमॅटिकली येतात. ते असं आपल्याला कुठपर्यंत घ्यायचं आहे, 255 पर्यंत. ओके, ड्रॅग करून घेऊया आपण 255. आणि हे जे मी काही तुम्हाला सांगते हे ॲक्च्युली कोडिंग आहे. म्हणजेच काय की जे काही कोड असतात ते याला मी सेंटर अलाइनमेंट घेते, कारण आपल्या कम्प्युटरला जे आहे ते ABCD अशी लँग्वेज नाही समजत आहे, त्याला कोड समजतात 0 किंवा 1 वगैरे हे अशा पद्धतीने. ओके, तर आपण पुढे घेऊया. आता याच्या पुढे एक फॉर्म्युला तुम्हाला टाईप करायचं आहे, is equal to. एक्सेलमध्ये कुठल्याही फॉर्म्युलाची सुरुवात होताना is equal to लिहिलं जातं आणि त्याच्यामध्ये लिहायचं आहे कॅर, CHAR हे लिहायचं आहे. आता इथे बघा डेफिनेशन दिलेली आहे तुम्हाला, काय करतो हा जो फॉर्म्युला आहे तो काय करतो, return the character specify by the code number From the character set of your computer. म्हणजेच हे जे काही नंबर दिलेले आहेत त्या नंबरवर तुमच्या कम्प्युटरमध्ये जे काही कॅरेक्टर सेट केलेले आहेत ते कॅरेक्टर तुम्हाला तो तिथे डिस्प्ले करेल. ओके, मग मी ब्रॅकेट ओपन केलं आहे, म्हणजे कुठं शिफ्ट दाबून 9 जे आहे ना, 9 वरचा जो ओपन ब्रॅकेट आहे तो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो नंबर आहे पहिला तो नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि आता त्याच्यानंतर ब्रॅकेट आपल्याला क्लोज करायचं आहे, म्हणजे झिरोवरचं शिफ्ट दाबून झिरोवरचं जे ब्रॅकेट आहे ते, आणि मग काय करणार आपण एंटर करणार. आता आपल्या कम्प्युटरमध्ये किंवा माझ्या कम्प्युटरमध्ये किंवा तुमच्या कम्प्युटरमध्ये एक नंबरवर असा हा छोटासा चिन्ह आहे, काय म्हणतात I don't know, पण आपल्याला बाकीचे चिन्ह शोधायचे आहेत. तर मग मी काय करणार, पुन्हा इथे बघा हा चौकोन आलेला आहे, त्या चौकोनाच्या तिथे माऊस घेऊन जायचे आणि मग त्याच्यानंतर दाबून म्हणजे क्लिक करून आणि त्याला काय करायचे, खेचायचे कुठपर्यंत, 255पर्यंत. मग त्या 200 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 असे जे 255पर्यंत जे पण काही नंबर्स आहेत त्या नंबरवर जे काही कॅरेक्टर्स येतात ते आपल्याला इथे दिसून येतील. आता बघा इथे फॉन्ट कोणता आहे, कॅलिब्री. तर मग त्या कॅलिब्रीचे जे काही फॉन्ट आहे त्या फॉन्टच्या ह्या नंबरवर कोणता सिम्बॉल आहे तो इथे दाखवलेला आहे, पण आपल्याला कोणता हवा आहे, कृतीदेव 055. हां, मग मी याला सेंटरला घेते आणि सेंटरला घेऊन थोडी त्याची साईज जी आहे ती मी जरा वाढवून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. ओके, आता हे झालं. आता आपल्याला काय करायचं आहे, फॉन्ट चेंज करायचे. आपला फॉन्ट कोणता आहे, कृतीदेव. आता एक्सेलमध्ये आपण वापरत नाही, आपण वर्डमध्ये वापरतो, त्याच्यामुळे तो पटकन येतो. मग मी के प्रेस केलं, के प्रेस केल्यानंतर खाली यायचे. आता इथे बघा दिसते ना, ज्ञ त न ज प, म्हणजेच हा तो तुमचा कृतीदेव 055 आहे. तर मी क्लिक केली. क्लिक केल्यानंतर आता तो जो फॉन्ट आहे त्याच्यामध्ये तो कन्वर्ट झाला. आता बघा याच्यावर तर काहीच नंबर दिसत नाहीये. मग आपण थोडंसं काय येऊया, खाली येऊया. आपले फॉन्टचे जे कोड आहेत ते कुठून चालू होतात ते बघूया आपण. ओके, आता बघा हे दिसले. आता इथे दिसत आहे ना, 33 नंबरच्या वर आपला उद्गारवाचक चिन्ह आहे, 34 नंबरवर श आहे, 35वर रू आहे, 36वर प्लस आहे. ओके, आता हे श वगैरे हे आणि अवतरण चिन्ह वगैरे हे तुम्हाला माहिती असेल. आता मला रू टाईप करायचं, मला बऱ्याचशांनी विचारलं होतं. तर मग आता याची शॉर्टकट की आपण काय वापरणार, alt plus 035. सोपं आहे की नाही लक्षात ठेवायला. हां, मग इथे 35वर तो रू येतो की नाही. मग आता आपण करून बघूया वर्डमध्ये. हां, मग मी इथे गेली आणि त्याच्यानंतर मी प्रेस केलं alt plus 035. हा बघा रू आलाय. हां, त्याच्यानंतर पुन्हा आपले हे सगळे शब्द आहेत बघा इथे दिसतात आहे ना तुम्हाला. खूप मजेशीर आहे, कारण हे जेव्हा मला कळलं तेव्हा मलाही खूप आनंद झाला की अरे ही तर खूपच सोपी पद्धत आहे, लक्षात ठेवण्यासाठी मुलांना खूप सोपं पडेल. आता 41 नंबरवर ध ला द आहे, तर मग याची की कशी तयार होणार, alt plus 041. आपण करून बघूया. मी पुन्हा वर्डमध्ये आली आणि alt plus 041.
ओके, समजलं? सोपं आहे ना? आणि विशेष म्हणजे मला मुलंही कमेंट करतात की मॅडम कोड दिसत नाही आहेत, दिसत नाही आहेत. तर मग काय करायचं, हे असं तुम्हाला सिलेक्ट करून आता टोटल 255 आपण नंबर ड्रॅग केलेले आहेत, पण 255 कोड नाही आहेत. ओके, 255 हा जो आहे तो आपल्या कम्प्युटरमध्ये ते कोड असतात सेट केलेले, त्याला ANSI ANSI keyboard असं, ANSI code असं म्हटलं जातं त्याला. ओके, तर मग आता हे तुम्ही काय करायचे, त्याला असं सिलेक्ट करून, सिलेक्ट केल्यानंतर त्याला कॉपी करायचे, वर्डमध्ये पेस्ट करा आणि मग जर तुम्हाला प्रिंटआउट काढून घ्यायची असेल तर तुम्ही प्रिंटआउट पण काढून घेऊ शकता. आणि ही जी मी ट्रिक सांगितली ती तुम्ही करून बघा, नुसतं व्हिडिओ बघायचा आणि त्याच्यावर काहीही नाही करायचं तर त्याला अर्थ नाही आहे. हे तुम्ही करून बघा म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. ओके, आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि प्लस माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण जेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब आणि जेव्हा माझे व्हिडिओ शेअर वगैरे करणार तर त्याचमुळे आणि कमेंटही केल्यानंतर मला असं कळतं की मी जे काम करते ते खूप चांगलं करते आणि माझे जे कोणी विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ते माझं काम मी प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा प्रयत्न करते. जर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मी अजून असे तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.